खरं म्हणजे संमेलनाध्यक्षापेक्षा मेळाध्यक्ष असं आपल्याला उचित, जास्त उचित होतं. आणि जवळपास पाच दशकानंतर ज्यांचा माझा परिचय पुन्हा म्हणजे भेट झाली ते आपले मेळ्याचे अध्यक्ष कविराज अशोक नायगावकरजी आणि अध्यक्ष प्रेमानंद गजवीजी, अनेक मान्यवर आज या ठिकाणी आहेत. अशोक समेजी आहेत, मुंबई विद्यापीठाच्या लोककला विभागाचे प्रमुख गणेश चंदनशिवेजी आहेत, माझे खास स्नेही महेश केळुसकर जे कविवर्य आहेत. आणि तुम्हाला सर्वांना आनंद वाटेल की महाराष्ट्र शासन काही गोष्टी जाहीर करतं, पण त्याची अंमलबजावणी उसळायला करावी लागते. महाराष्ट्र सरकारने नुकताच लता मंगेशकर पुरस्कार जाहीर केलेला आहे, आपण वाचला असेल. त्यांना तो पुरस्कार दिलेला नाही, आपण त्याच्या आधीच गझल नवाज भीमराज पांचाळ आज आपल्याकडे त्या सन्मानाच्या निमित्ताने हजर आहे. आपल्याकडले या जिल्ह्यातले सर्व लोकप्रतिनिधी एक वगळता माननीय खासदार डॉक्टर हेमंत सवराजी, माननीय आमदार ज्या भागात आपण आहोत, ज्या मतदारसंघात आपण आहोत ते विलास तरेजी, माननीय आमदार राजेंद्र गावितजी, माननीय आमदार राजन नाईकजी आणि माननीय आमदार स्नेहाजी, जे आता आमदार आहे की या संघटनेचा एक भाग आहे. तिचा प्रथम काय हा विचार कदाचित तिला करावा लागेल अजून. आमच्या संघटनेचे अध्यक्ष आदरणीय रामभाऊ, जिल्ह्याचे सर्व म्हटलं मी, आणि हरिश्चंद्र भोळे साहेब विक्रमगडचे विधानसभेचे आमदार यांचं नाव राहिलं. त्यामुळे जिल्ह्यातले सर्व आमदार आणि एक एकमेव खासदार हे या ठिकाणी आज आहेत. खूप आनंदाची समाधानाची गोष्ट आहे. या ठिकाणी जिल्ह्याचे आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष चौधरी, वसई विरार महानगरपालिकेचे पाचांगे साहेब, त्यानंतर संघटनेचे दत्तू भाऊ कोळेकर, उपा ज्या संघटनेच्या माजी अध्यक्षा विमलताई, आपले महाराष्ट्रातले महत्त्वाचे पत्रकार मशालचे शरद पाटीलजी, या पुस्तकाच्या संपादिका शिल्पा शिवलकर, अशोक मुळेजी आणि मी ज्यांना विसरणार नाही, जर विसरलो तरी मला असं वाटतं की ते मला सांगतात की तुम्ही मला विसरू नका, ते माझे पाठीराखे आहेत आणि गेले अनेक वर्ष माझे पाठीराखे आहेत ते, जे आता या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून आलेत ते मनोज रानडेजी. आपल्याकडे पोलीस निरीक्षक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दोन आहेत, आपले मित्र संजय हजारेजी, वनमानेजी, या उपविभागाचे उपविभागीय अधिकारी शेखर घाडगेजी, वाड्याचे तहसीलदार अंधारेजी, अविनाश कोष्टी वसईचे तहसीलदार, इथे अनेक मान्यवर हेमंत पाटील, महेश पाटील सारखे आहेत, अनेक कवयित्री, कवी, त्यांचा वेळ आपण घेत नाही आहोत, तुमच्या वेळेतच आपण कवी संमेलन सुरुवात करणार आहोत. त्या त्या सर्वांना मी मनापासून त्यांचं स्वागत करतो. मी फक्त पुस्तक पुस्तकाबद्दल दोनच मिनिटं बोलणार आहे. त्याच्या आधी मला या सर्वांची नावं घेणं क्रमप्राप्त होतं. मी सर्वांचा, जसं बाकीचे आपण सर्व म्हणू शकाल की सन्मान्य व्यासपीठ, तसं मला म्हणता येणार नाही, कारण मी यजमान आहे, ही माझी अडचण आहे. त्यामुळे आपण तेवढं तेवढं एक समजून घ्या. आणि आपल्यातलं कोणी राहिलं नसेल त्यामुळे रागावणार नाही असंही मला, पण ती एक एक उपचार म्हणून तो मला करावा लागला आणि तो आवश्यक आहे. या भूमीमध्ये पहिल्यांदा संघटनेचे नाच मेळावे, संघटनेचे मेळावे असे होत राहिले, परंतु जिथे समाज इतर संघटनेच्या शिवायचा समाज, जो संघटनेचा हितचिंतक समाज आहे, तो आणि संघटनेचे लोक एकत्र बसतात आणि काही करतात, असं हे पहिल्यांदा. म्हणजे आपल्या इथे प्रतिनिधित्व करणारे जे जे आहेत या ठिकाणी असलेले, समजा मनोज रानडे असतील, जे प्रशासनाचं प्रतिनिधित्व करतात, तर प्रशासनाचा आणि संघटनेचा संबंध संघटनेच्या उगमापासून आहे. जसं ते मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत आता पालघरला, तसं ठाणे जिल्ह्याचे पहिले कार्यकारी अधिकारी संघटनेच्या काळातले, सुरुवात ज्यांची केली विकासाच्या कामाच्या सोबत, ते गौतम चटर्जी.
जिल्हाधिकारी असतील, पोलीस असतील, तुमच्याशिवाय संघटना राहू शकत नाही. कारण तुम्ही मदत केली तरी आणि विरोध केला तर जोरात, म्हणजे प्रशासनाने विरोध केल्यानंतर संघटना जास्त जोरात येते, हा अनुभव इथे हजारे साहेबांपासून सर्वांना आहे. आणि त्यामुळे प्रशासन असेल, साहित्य, मला आज या निमित्ताने उद्घाटनाच्या रूपात महाराष्ट्रातले थोर साहित्यिक नाटककार विजय तेंडुलकरांना अभिवादन करायचं. संघटनेच्या अडचणीच्या काळामध्ये सातत्यानं पाठीशी येऊन उभं राहून आमच्या सोबत लढायचं काम विजय तेंडुलकरांनी केलं. म्हणजे त्यांनी लेख लिहिले किंवा काही केलं किंवा पत्रकं काढली असं नाही केलं, ते आले, ते लढले, सोबत राहिले आणि उच्च न्यायालयामध्ये सुद्धा आमच्या वतीनं ते उभे राहिले. आमच्याकडून हे राहून गेलं होतं, परंतु तेंडुलकर असतील, कलाकारांच्या मध्ये डॉक्टर श्रीराम लागू असतील, की जे सक्रियपणे या आंदोलनामध्ये उभे राहिले, त्या सर्वांना मी पहिल्यांदाच अभिनंदन अभिवादन करतो. म्हणजे यांच्याशिवाय, समाजातल्या या मंडळींशिवाय आपण सपोर्ट राहू शकलो नसतो. आणि या ठिकाणच्या लोकप्रतिनिधी आहेत, संघटनेच्या सुरुवातीच्या काळामध्ये प्राध्यापक ग प्र प्रधान असतील किंवा प्राध्यापक सदानंद वर्दे असतील, मुख्यमंत्री म्हणून वसंतदादा पाटील असतील, यांच्याबद्दल मी लिहिलं लेखामध्ये, या सर्वांच्या शिवाय संघटना वाढू शकली नसती. आज आपण याची सुरुवात करतो. संघटनेचे जे सहकारी आहेत, जर हात वर करा, संघटनेचे हात आलेले आहेत ते हात वर करा सर्वांनी. आपल्या नेहमीचा हा कार्यक्रम नाहीये, माहिती आहे ना, दिसतो ना तुम्हाला, नेहमीपेक्षा वेगळा आहे का नाही कार्यक्रम? अरे मोठ्याने सांगा, नेहमीपेक्षा कार्यक्रम वेगळा आहे ना? तर हा कार्यक्रम पूर्ण ऐकायचा. इथे बोलणारे लोक काय काय म्हणतात, काय सांगतात ते नीट ऐकायचं, नाही समजलं तर त्यांना विचारायचं. आता सुरुवात आपण केली आहे या पुस्तकाच्या प्रकाशनासाठी. माझे मित्र महेश केळुसकरांनी तुम्हाला सांगितलं, मी फक्त एवढंच सांगेन की पुस्तक मी कुणाला अर्पण करावं याचा विचार करतो आणि या सतरा वर्षाच्या कोवळ्या मुलीला हे पुस्तक अर्पण केलं. प्रिय पायल, तुझ्यासारख्या हुशार, जिद्दी आणि स्वप्न पाहणाऱ्या मुलीला समाज आणि शासन यंत्रणेने साथ दिली असती. लक्षात घ्या, मी शासन यंत्रणेचा एक भाग आहे आहे आज महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास आढावा समितीचा मी अध्यक्ष आहे आणि मला शासनाने मंत्री दर्जा दिलेला आहे. गेली सात वर्ष मी या अध्यक्षपदावर आहे. म्हणजे मी अध्यक्ष आजही आहे आणि हे हे मी आज तिला लिहितोय. आम्ही जर तुला साथ दिली असती शासन यंत्रणेने तर आज तुझं स्वप्न पूर्ण झालं असतं. दुर्दैवाने तुझ्या शिक्षणासाठी तू केलेली धडपड व्यर्थ गेली. तुझ्यातली जाणीव, तुझी क्षमता, तुझं आत्मभान हे सगळं आजही आठवताना माझं मन हेलावून जातं. ती अकरावीला होती, दहावीला तिला चांगले मार्क मिळावेत म्हणून तिने गणपतीला नवस केला होता की दोन नारळ तुला देईन. तिला चांगले गुण मिळाले, तिला अकरावीला प्रवेश मिळाला, परंतु तिला हॉस्टेलमध्ये प्रवेश मिळाला नाही. म्हणून तिने पेट्रोल टाकून स्वतःच्या अंगावर भर दिवसात जाळून घेतलं आणि चिठ्ठी लिहिली वडिलांना की बाबा माझा नवस फेडायचा राहिलाय, तो नवस फेड, दोन नारळ गणपतीला नेऊन वाह. तुझ्यासारख्या आदिवासी मुलींच्या शिक्षणासाठी समाज आणि शासन यंत्रणा जागृत होऊन योग्य व्यवस्था निर्माण करील हीच अपेक्षा. तुझे पुस्त हे पुस्तक तुझ्या पवित्र स्मृतीस अर्पण करत आहे. एक अश्रूंनी ओथंबलेली ही श्रद्धांजली. मी अशासाठी वाचले की हे पुस्तक काय आनंद यात्रा नाही आहे. वेदनेचा कॅथॅर्सिस आपण जेव्हा म्हणतो तेव्हा त्या वेदना या नुसत्या शब्दाच्या रूपाने आल्या तर त्या आमच्या समाजाने हे यामधले सगळे कोणतीही कथा काल्पनिक नाही, जिवंत माणसं आहेत या कथेतली. त्यातले तर काही त्यातले फोटो मी स्वतः घेतलेले आहेत ते आहेत. म्हणजे प्रकाशक अशोक मुळे यांनी खूप मेहनत केली, कौतुक, नम्रता यांचे खास आभार मानायचे मला की खूप मेहनत केली त्यांनी. तर हे सर्व हे जिवंत आहे आणि हे असं नको आहे आपल्याला. आपण काय करतो, आपण साने गुरुजींचा उल्लेख केला मगाशी की सभोवतालचं जीवन सुखी, समृद्ध, संपन्न व्हावं यासाठी आपली धडपड आहे. पण आमचं एकाचं घर सुखी संपन्न होत असताना हजारो लोकांची घरं कशा पद्धतीनं उद्ध्वस्त होतात याच्याकडे जर आम्ही समाजाने आणि शासनाने पाहिलं तर ही अवस्था येणार नाही. ही अतिशय दारुण अवस्था आहे. मला तुम्हाला हे सांगायचं आहे की आपण शिल्पाचा सन्मान केला, योगिताचा केला, एक लेख आता जे मी सकाळमध्ये लिहितोय तेही असतील किंवा हे सुद्धा लेख असतील, तीन तीन चार चार वेळा लिहावे लागतात, अनेक शब्द बदलावे लागतात, तेव्हा ते छपाईला तयार होतात.
पुस्तक छपाई करता शिल्पा, संपादनाकरता नम्रता मुळे, कौतुक, अशोक मुळे यांनी मदत केली आहे. पण मला तुम्हाला हे सांगायचं आणि विनम्रपणे सांगायचं की यातल्या स ज्या कथा आहेत, ज्या व्यक्ती आहेत, त्या घटना आहेत, त्या घटना माझ्या आहेत, त्या मी पाहिलेल्या आहेत, मी अनुभवलेल्या आहेत, यातल्या भावना सुद्धा माझ्या आहेत. पण नम्रपणे मला हे कबूल करायचं आहे की यातले शब्द माझे नाही. यातले जे शब्द आहेत हे महाराष्ट्र शासनामध्ये आज सेवेत असणाऱ्या माननीय योगिनी सुर्वे यांचे आहेत आणि त्याबद्दल मी त्यांचे मनापासून ऋण व्यक्त करतो की लोक वाचकांना ते भिडल्याशिवाय जो बदल अपेक्षित पाहिजे तो बदल होणार नाही. पुस्तकाच्या किती प्रती खपल्या माहीत नाही, मला आवश्यकता नाही त्याची. मी इथे असलेल्या सर्व विधानसभा आणि विधान म्हणजे आमच्या खासदारांना सांगेन की आपण वसतिगृह आपली जी आहेत आदिवासी वसतिगृह, आश्रमशाळा, त्या प्रत्येक ठिकाणी याच्या पाच पाच प्रती याच्या आणि त्या आधीच्या ज्या आहेत त्या, आणि मुलांना हे वाचायला लावलं पाहिजे की काय परिस्थिती आहे. आणि आपल्या मुलांना शाळा कॉलेजमध्ये असतानाच आत्मभान जागृत करून देऊन त्यांना जगण्याकरता, कारण यामध्ये काय आहे की वस्तुस्थिती आहे, पण वस्तुस्थिती बदलायची कशी ते पण आहे. म्हणजे नुसतं दुःख नाही आहे, ते दुःख बदलायचं आहे. आणि याच्यामध्ये आपण एक पाहिलं असेल तर आजचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांची तुलना मी वसंतदादा पाटलांशी केली, ती याच्यामध्ये आहे. त्यांनी जे केलं ते आपण सांगितलं. कातकऱ्यांच्या आदिवासींच्या जमिनी परत मिळवून देण्याकरता त्यांनी प्रचंड इच्छाशक्ती दाखवली आणि करून दाखवलं ते काम. अशीच अपेक्षा माझी अजून त्यांच्याकडून आहे की तुम्ही आदिवासींना, विशेषतः कातकरींना शंभर वर्ष स्वातंत्र्याचे होतील तेव्हा आम्ही त्यांच्या जीवनामध्ये उजेड पाडू असं आपल्याला चालणार नाही. तो उशीर खूप झालेला आहे, आता आपल्याला थांबून चालणार नाही. ह्या ज्या कोवळ्या कळ्या आहेत, ज्यांनी संत ज्ञानेश्वरांनी जी ज्ञानेश्वरी गीतेची मराठीमध्ये त्याचं निरूपण केलं आणि संत विनोबांनी ती मराठीमध्ये जशीच्या तशी आणली म्हणून त्यांना आधुनिक ज्ञानेश्वर म्हटलं. त्यातला पंधरावा अध्याय ऱ्हस्व दीर्घासह या मुलींनी आपल्यासमोर सादर केला. पंधरावा अध्याय, याचा अर्थ काय की या मुली काहीही करू शकतात, फक्त आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, शासनानेही राहिलं पाहिजे आणि समाजानेही राहिलं पाहिजे. मी हे पुस्तक त्या पायलला आणि येणाऱ्या पिढीला अर्पण करतो की अशी पुन्हा कोणतीही पायल असू नये की जिच्यावर ही व्यवस्था येईल आणि त्या सर्वांना सुखी समाधानाचं जीवन जगायला मिळावं, अशीच इच्छा या पुस्तकाच्या निमित्ताने मी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून आभार मानतो.